ashi hi banwa banwi हा एव्हरग्रीन चित्रपट आहे. हा चित्रपट टीव्हीवर लागल्यानंतर आपण तेवढ्याच एक्साइटमेंटने तो पाहतो आणि नेहमी पहिल्यांदा पाहिल्यासारखा वाटतो, कारण ही त्या चित्रपटाची जादू आहे. हा चित्रपट तेवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये रिलीज झाला होता आणि हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरला होता. या चित्रपटाला सचिन पिळगांवकर यांनी डायरेक्ट केले होते. त्यांचा नवरा माझा नवसाचा टू चित्रपट येतोय. एका इंटरव्ह्यू मध्ये त्यांनी ashi hi banwa banwi two बद्दल सांगितले. त्यांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आला की ashi hi banwa banwi two येणार का, तेव्हा त्यांनी सांगितले की ashi hi banwa banwi two बनवणं आता शक्य नाही, कारण हा चित्रपट माझ्या एकट्याचा नव्हता. त्यात लक्ष्य, ashok saraf, Siddharth रे, सुधीर जोशी, लेखक वसंत सबनीस, संगीतकार अरुण पौडवाल, गीतकार शांताराम नांदगावकर हे तितकेच महत्वाचे आहे आणि आता आपल्या त्यातले बरेच लोक नाहीत, त्यामुळे आता ashi hi banwa banwi two होणे शक्य नाही. यामुळे या चित्रपटाला हात न लावलेलेच बरं असं त्यांनी सांगितले. त्यांनी नवरा माझा नवसाचा टू चित्रपटाबद्दलही सांगितले. या चित्रपटाचे शूटिंग पूर्ण झालेलं आहे आणि सध्या या चित्रपटाच्या डबिंग आणि एडिटिंगचे काम चालू आहे. स्वप्नील जोशीने या चित्रपटात खूप चांगले काम केले आहे असेही त्यांनी सांगितले आणि नवरा माझा नवसाचा टू लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. या चित्रपटातील ashok saraf यांचा फर्स्ट लुक देखील आपल्या समोर आला आहे. चला तर मग आज थांबूया इथेच आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत.